आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. विषय: एकमेव कारण आणि निर्माणकर्ता देव. सोनेरी मजकूर. नीतिसूत्रे. परमेश्वराने पृथ्वी निर्माण करण्यासाठी ज्ञानाचा वापर केला. परमेश्वराने आकाश निर्माण करण्यासाठी ज्ञान वापरले. उत्तरदायी वाचन. स्तोत्रसंहिता. परमेश्वरा, माझ्या स्वामी, तुझे नाव पृथ्वीवरील नावात सर्वात चांगले आहे, थोर आहे. तुझ्या नावाने तुला स्वर्गात गौरव प्राप्त करून दिला आहे. परमेश्वरा, तू तुझ्या हातांनी निर्माण केलेल्या आकाशाकडे मी बघतो, तू केलेल्या चंद्र आणि ताऱ्यांकडे मी बघतो आणि मला आश्चर्य वाटते. लोक तुला इतके महत्त्वाचे का वाटतात? तू त्यांची आठवण तरी का ठेवतोस? लोक तुझ्यासाठी इतके महत्त्वाचे का आहेत? तू त्यांची दखल तरी का घेतोस? परंतु लोक तुला महत्त्वाचे वाटतात. तू त्यांना जवळजवळ देवच बनवलेस आणि तू लोकांना गौरवाचे आणि मानाचे मुकुट चढवितोस. तू लोकांना तू निर्माण केलेल्या सर्व गोष्टींचे अधिपत्य the less. धडा उपदेश. बायबलपासून. स्तोत्रसंहिता. परमेश्वर चांगला आहे म्हणून त्याची स्तुती करा. आपल्या देवाचे गुणगान करा. त्याची स्तुती करणे चांगले आणि आल्हाददायक आहे. देव ढगांनी आकाश भरून टाकतो. देव पृथ्वीसाठी पाऊस निर्माण करतो. देव डोंगरावर गवत उगवतो. जे लोक त्याची प्रार्थना करतात त्यांच्याबरोबर परमेश्वर आनंदी असतो. जे लोक त्याच्या खऱ्या प्रेमावर विश्वास ठेवतात त्यांच्याबरोबर देव आनंदी असतो. उपदेशक. सगळ्या गोष्टी करण्यासाठी योग्य वेळ असते. आणि पृथ्वीवरील सर्व गोष्टी योग्य वेळेलाच होतील. देवाने आपल्याला या जगाबद्दल विचार करण्याची शक्ती दिली.
पण देव जे काही करतो ते आपण पूर्णपणे कधीही समजून घेऊ शकणार नाही. आणि तरीही देव सारे काही अगदी योग्य वेळी करीत असतो. देव जे काही करतो ते सदैव राहणार आहे असे. देवाच्या कामात लेक आणखी काही मिळवू शकणार नाहीत आणि ते देवाच्या कामातून काही वजाही करू शकणार नाहीत. लोकांनी त्याला मान द्यावा म्हणून देवाने हे सारे केले आहे. राजे. यहूदाचा राजा आसा याच्या कारकिर्दीच्या अडतिसाव्या वर्षी अम्रीचा मुलगा अहाब इस्राएलचा राजा झाला. शोमरोन या नगरातून त्याने इस्राएलवर बावीस वर्षे राज्य केले. परमेश्वराने जे चुकीचे म्हणून सांगितले होते, ते सर्व अहाबने केले. आपल्या आधीच्या राजांपेक्षाही हा दुर्वर्तनी होता. राजे. गिलादमधील तिश्बी या गावात एलीया हा संदेष्टा होता. एलीया अहाब राजाला म्हणाला, मी इस्राएलच्या परमेश्वर देवाचा सेवक आहे. त्याच्या सामर्थ्यावर मी हे सांगतो की येती काही वर्षे पाऊसच काय दमवसुद्धा पडणार नाही. पाऊस पडलाच तर माझ्या आज्ञेने पडेल. पाऊस नव्हताच, तेव्हा काही काळानंतर ओहोळ सुकला. तेव्हा परमेश्वर एलीयाला म्हणाला, सीदोनमधील सारफ्त येथे जाऊन राहा, तेथे एक विधवा राहते. तिला मी तुला अन्न द्यायला सांगितले आहे. तेव्हा एलीया सारफ्त येथे गेला. तो वेशीजवळ जातो तर त्याला एक बाई भेटली. ती विधवा होती. ती सरपण गोळा करत होती. एलीया तिला म्हणाला, मला थोडे पाणी प्यायला मिळेल का? ती पाणी आणायला निघाली तेव्हा एलीया तिला म्हणाला, मला एखादा भाकरीचा तुकडाही दिलास तर बरे. तेव्हा ती बाई म्हणाली, परमेश्वर देवाची शपथ सांगते, माझ्याकडे भाकर अजिबात नाही. थोडेसे पीठ शिल्लक आहे आणि बरणीच्या तळाला थोडेसे तेल आहे. इथे मी सरपण गोळा करायला आले. ते घेऊन मी घरी जाईन, स्वयंपाक करीन तो शेवटचाच. माझा मुलगा आणि मी जेवू आणि मग भुकेने मरू. तेव्हा एलीया तिला म्हणाला, काही काळजी करू नकोस. इस्राएलचा परमेश्वर देव म्हणाला आहे, तुझ्या डब्यातील पीठ कधी सरणार नाही. तुझ्या बरणीत नेहमीच तेल असेल. पुन्हा परमेश्वर पृथ्वीवर पाऊस पाडेपर्यंत असे चालेल. तेव्हा ती घरी गेली. एलीयाच्या सांगण्याप्रमाणे तिने केले. एलीया, ती आणि तिचा मुलगा यांना बरेच दिवसपर्यंत पुरेसे खायला मिळत गेले. पीठ आणि तेल कधीच संपले नाही. एलीयाला परमेश्वराने जे सांगितले त्याप्रमाणेच हे घडत गेले.
राजे. लागोपाठ तिसऱ्या वर्षी पाऊस पडला नाही तेव्हा परमेश्वर एलियाला म्हणाला, अहाब राजाला जाऊन भेट, मी लवकरच पाऊस पाडणार आहे. तेव्हा एलिया अहाबला भेटायला गेला. शोमरोनमध्ये तेव्हा अन्नधान्याचे दुर्भिक्ष्य होते. एलिया मग अहाब राजाला म्हणाला, जा, आता तू तुझे खाणेपिणे उरकून घे कारण खूप जोराचा पाऊस पडणार आहे. तेव्हा अहाब राजा त्यासाठी निघाला. त्याचवेळी एलिया कर्मेल डोंगराच्या माथ्यावर चढून गेला. तेथे पोहोचल्यावर ओंडून, गुडघ्यात डोके घालून बसला. आणि आपल्या बरोबरच्या सेवकाला म्हणाला, समुद्राकडे पहा. समुद्र दिसेल अशा जागी हा सेवक गेला पण परत येऊन म्हणाला, तिथे काहीच दिसले नाही. एलियाने त्याला पुन्हा जाऊन पाहायला सांगितले. असे सातवेळा झाले. सातव्यांदा मात्र सेवक परत येऊन म्हणाला, एक लहानसा, मुठीएवढा ढग मला दिसला. समुद्रावरून तो येत होता. तेव्हा एलियाने त्या सेवकाला सांगितले, अहाब राजाकडे जाऊन त्याला रथात बसून ताबडतोब घरी जायला सांग. कारण तो आत्ता निघाला नाही तर पावसामुळे त्याला थांबावे लागेल. पाहता पाहता आकाश ढगांनी भरून गेले. वारा सुटला आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. अहाब आपल्या रथात बसून इज्रेलला परत जायला निघाला. राजे. एका वावटळीद्वारे एलियाला स्वर्गास परमेश्वराने घेऊन जाण्याची वेळ जवळ येऊन ठेपली होती. एलिया अलीशाबरोबर गिलगालला गेला. राजे. अलीशा गिलगाल येथे परत आला. तेव्हा त्या प्रदेशात दुष्काळ पडलेला होता. संदेष्ट्यांचा गट अलीशासमोर बसला होता. अलीशा आपल्या सेवकाला म्हणाला, एक मोठे पातेले अग्नीवर ठेव आणि या संदेष्ट्यांसाठी शाकभाजी कर. यावर एकजण रानात पाला गोळा करून आणायला गेला. तेव्हा त्याला एक रानवेल दिसला. त्याची फळे तोडून त्याने ती फळे कापून अग्नीवरच्या भांड्यात टाकली. परंतु ती फळे कशाची आहेत ते काही त्या संदेष्ट्यांना माहीत नव्हते. मग ही शाकभाजी सर्वांना खायला दिली. खायला लागल्यावर सर्वजण अलीशाला ओरडून सांगायला लागले, परमेश्वराच्या माणसा, या भांड्यात तर विष आहे. शाकभाजी अपायकारक असल्याने त्यांना ते खाता येईना. तेव्हा अलीशा म्हणाला, थोडे पीठ आणा. पीठ आणून दिल्यावर अलीशाने ते मोठ्या भांड्यात घातले. मग अलीशा म्हणाला, आता हे सगळ्यांना वाढा. आता त्या शाक भाजीत काही दोष राहिला नव्हता.
योएल. म्हणून सियोनवासियांनो, आनंदित व्हा. तुमच्या परमेश्वर देवामध्ये संतोष माना. तो कृपावंत होऊन पाऊस देईल. तो पूर्वाप्रमाणेच आगोटीचा व वळवाचा पाऊस पाडील. मी तुमच्या संकटांच्या वर्षाची भरपाई करीन. मग तुम्हाला भरपूर खायला मिळेल. तुम्ही तृप्त व्हाल. तुम्ही तुमच्या परमेश्वर देवाची स्तुती कराल. त्याने तुमच्यासाठी आश्चर्यकारक गोष्टी केल्या आहेत. माझ्या लोकांना पुन्हा कधीही लज्जित व्हावे लागणार नाही. मी इस्राएलच्या बाजूने आहे हे तुम्हाला समजेल. मीच परमेश्वर म्हणजे तुमचा देव आहे, हेही तुम्हाला कळून येईल. माझ्याशिवाय दुसरा कोणताच परमेश्वर नाही. माझ्या लोकांना पुन्हा कधीही लज्जित व्हावे लागणार नाही. मी आकाशात आणि पृथ्वीवर आश्चर्यकारक खुणा दाखवीन, तेथे रक्त, आग व दाट धूर दिसेल. आणि तेव्हा परमेश्वराचे नाव घेणारा प्रत्येकजण वाचेल. वाचवले गेलेले लोक सियोन पर्वतावर व यरूशलेममध्ये असतील. परमेश्वराने सांगितल्याप्रमाणेच हे घडेल. परमेश्वराने ज्यांना बोलावलेले होते असेच लोक वाचलेल्यात असतील. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. देवाच्या विश्वातील प्रत्येक गोष्ट त्याला व्यक्त करते. तो दैवी तत्व आहे, प्रेम आहे, वैश्विक कारण आहे, एकमेव निर्माता आहे आणि दुसरे कोणतेही आत्म अस्तित्व नाही. तो सर्वसमावेशक आहे. आणि वास्तविक आणि शाश्वत असलेल्या सर्व गोष्टींद्वारे प्रतिबिंबित होतो आणि इतर कशानेही नाही. तो सर्व जागा भरतो, आणि अनंत आत्मा किंवा मन वगळता अशा सर्वव्यापी आणि व्यक्तिमत्त्वाची कल्पना करणे अशक्य आहे. मनुष्य, देवाच्या सामर्थ्याचे प्रतिबिंबित करतो, त्याचे सर्व पृथ्वीवर आणि त्याच्या यजमानांवर प्रभुत्व आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत शास्त्रवचनांमध्ये आत्म्याच्या, मनाच्या पदार्थावरील विजयाच्या लेखाजोखा आहेत. मनुष्य ज्याला चमत्कार म्हणतात त्याद्वारे मोशेने मनाची शक्ती सिद्ध केली, तसेच यहोशवा, एलिया आणि अलीशा यांनी केले. ख्रिश्चन विज्ञान सर्व कारण आणि परिणाम मानसिक म्हणून स्पष्ट करते, शारीरिक नाही. दैवी विज्ञानामध्ये, मनुष्यासह विश्व हे आध्यात्मिक, सुसंवादी आणि शाश्वत आहे.
पृथ्वीची रचना करणारी मिश्रित खनिजे किंवा एकत्रित पदार्थ, घटकांचे एकमेकांशी असलेले संबंध, खगोलीय पिंडांचे परिमाण, अंतर आणि परिक्रमा यांना खरे महत्त्व नसते. जेव्हा आपण हे लक्षात ठेवतो की त्या सर्वांनी अध्यात्माला स्थान दिले पाहिजे. मनुष्य आणि विश्वाच्या आत्म्यात परत भाषांतर करून वस्तुस्थिती. ज्या प्रमाणात हे केले जाईल, मनुष्य आणि विश्व सुसंवादी आणि शाश्वत आढळतील. भौतिक संवेदना आणि मानवी संकल्पना आध्यात्मिक कल्पनांना भौतिक विश्वासांमध्ये अनुवादित करतील आणि असे म्हणतील की अनंत तत्त्वाऐवजी मानवरूपी देव, दुसऱ्या शब्दांत, दैवी प्रेम, पावसाचा पिता आहे, ज्याने थेंबांना जन्म दिला आहे. दव, जो त्याच्या हंगामात माझरोथला जन्म देतो आणि आर्कटुरसला त्याच्या मुलांसह मार्गदर्शन करतो. देव सर्व गोष्टी मनाद्वारे निर्माण करतो, पदार्थाद्वारे नाही. वनस्पती वाढते, बियाणे किंवा मातीमुळे नाही तर वाढ ही मनाची शाश्वत आज्ञा आहे. नश्वर विचार जमिनीवर कोसळतो, परंतु अमर विचार वरून आहे, खाली नाही. कारण मन सर्व घडवते, कमी शक्तीने बनवण्यासारखे काहीही उरले नाही. आत्मा मनाच्या विज्ञानाद्वारे कार्य करतो, मनुष्याला कधीही जमिनीवर मशागत करत नाही, परंतु त्याला मातीपेक्षा श्रेष्ठ बनवतो. भौतिक आधारावरचा विश्वास, ज्यावरून सर्व तर्कशुद्धता काढली जाऊ शकते, हळूहळू प्रत्येक परिणामाचे कारण म्हणून पदार्थापासून मनाकडे पाहत आधिभौतिक आधाराच्या कल्पनेकडे वळत आहे. भौतिकवादी गृहीतके अंतिम लढाईत मेटाफिजिक्सला आव्हान देतात. या क्रांतिकारी काळात, मेंढपाळ मुलाप्रमाणे गोफण घेऊन, स्त्री गोलियाथशी लढायला निघते. वर्चस्वासाठीच्या या अंतिम संघर्षात, अर्ध-आधिभौतिक प्रणाली वैज्ञानिक तत्त्वमीमांसा करण्यासाठी कोणतीही भरीव मदत करू शकत नाहीत. कारण त्यांचे युक्तिवाद भौतिक संवेदनांच्या खोट्या साक्षीवर तसेच मनाच्या तथ्यांवर आधारित आहेत. या अर्ध-आधिभौतिक प्रणाली एक आणि सर्व देववादी आहेत, आणि पँडेमोनियमचा स्वाद आहे. एक घर स्वतःच्या विरुद्ध विभागले गेले आहे.
धर्मग्रंथ अत्यंत पवित्र आहेत. त्यांना आध्यात्मिक रीतीने समजून घेणे हे आपले उद्दिष्ट असले पाहिजे, कारण या समजातूनच सत्य प्राप्त होऊ शकते. मानवासह विश्वाचा खरा सिद्धांत भौतिक इतिहासात नसून आध्यात्मिक विकासात आहे. प्रेरित विचार विश्वाच्या भौतिक, विषयासक्त आणि नश्वर सिद्धांताचा त्याग करतो आणि आध्यात्मिक आणि अमर सिद्धांत स्वीकारतो. प्रेम, निस्वार्थीपणाने उदास, सर्व सौंदर्य आणि प्रकाशात स्नान करते. आपल्या पायाखालचा गवत शांतपणे उद्गारतो, विनम्रांना पृथ्वीचा वारसा मिळेल. विनम्र आर्बोटस तिचा गोड श्वास स्वर्गात पाठवते. मोठा खडक सावली आणि निवारा देतो. चर्च घुमटातून सूर्यप्रकाश चमकतो, तुरुंग कोठडीत डोकावतो, आजारी चेंबरमध्ये सरकतो, फूल उजळतो, लँडस्केप सुशोभित करतो, पृथ्वीला आशीर्वाद देतो. मनुष्य, त्याच्या प्रतिरूपाने बनलेला, त्याच्याकडे सर्व पृथ्वीवरील देवाचे वर्चस्व आहे आणि त्याचे प्रतिबिंब आहे. वेळ आणि भरती, ओहोटी, थंडी आणि उष्णता, अक्षांश आणि रेखांश यांच्या बदलांसह ऋतू येतात आणि जातात. हे बदल त्याच्या पिकांवर परिणाम करू शकत नाहीत हे शेतकऱ्याला कळेल. एक पोशाख म्हणून तू त्यांना बदलशील आणि ते बदलले जातील. समुद्रातील मासे आणि हवेतील पक्षी यांच्यावर, वातावरणावर आणि मोठ्या खोलवर नाविकाचे वर्चस्व असेल. खगोलशास्त्रज्ञ यापुढे ताऱ्यांकडे पाहणार नाही. तो त्यांच्यापासून विश्वाकडे पाहील, आणि फुलविक्रेत्याला त्याचे फूल त्याच्या बीजापूर्वी सापडेल. भौतिक जीवनाच्या विश्वासापासून आणि स्वप्नापासून पूर्णपणे वेगळे, जीवन हे दिव्य आहे, जे आध्यात्मिक समज आणि संपूर्ण पृथ्वीवरील मनुष्याच्या वर्चस्वाची जाणीव प्रकट करते. ही समज त्रुटी दूर करते आणि आजारी लोकांना बरे करते आणि त्याद्वारे तुम्ही अधिकार असलेल्या व्यक्तीसारखे बोलू शकता. प्रेम शेवटी सुसंवादाची वेळ चिन्हांकित करेल आणि आध्यात्मिकरण अनुसरण करेल, कारण प्रेम हा आत्मा आहे. त्रुटी पूर्णपणे नष्ट होण्यापूर्वी, सामान्य सामग्रीच्या नित्यक्रमात व्यत्यय येईल. पृथ्वी निर्जन आणि उजाड होईल, परंतु उन्हाळा आणि हिवाळा, बियाणे आणि कापणी, जरी बदललेल्या स्वरूपात, शेवटपर्यंत चालू राहील, सर्व गोष्टींचे अंतिम आध्यात्मिकीकरण होईपर्यंत. सर्वात गडद तास पहाटेच्या आधी असतो.
हे भौतिक जग आता परस्परविरोधी शक्तींचे आखाडे बनत चालले आहे. एका बाजूला विसंवाद आणि निराशा असेल, दुसऱ्या बाजूला विज्ञान आणि शांतता असेल. खोट्या विश्वासाची सीमा पार न करता सत्याच्या जवळ जाते जिथे, दैवी प्रेमाने नष्ट झाल्यानंतर, तो एक भ्रमही राहून थांबतो, जितका जास्त तो विनाशासाठी बनतो. विश्वास जितका अधिक भौतिक तितका तितका तिची चूक अधिक स्पष्ट होईल, जोपर्यंत दैवी आत्मा, त्याच्या कार्यक्षेत्रात सर्वोच्च आहे, सर्व गोष्टींवर प्रभुत्व मिळवतो आणि मनुष्य त्याच्या मूळ अस्तित्वात असलेल्या आत्म्याच्या प्रतिरूपात सापडतो. त्याने त्याचा आवाज उच्चारला, पृथ्वी वितळली. हे पवित्र शास्त्र सूचित करते की आत्म्याच्या वर्चस्वापुढे सर्व पदार्थ नाहीसे होतील. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.